रोटरी क्लब सिंहगड रोडच्या अध्यक्षपदी अमेय पासलकर यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष अभय देवरे यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली. सचिवपदी प्रियंका लागू यांची निवड करण्यात आली. त्यांनी अनुराधा काळे यांच्याकडून सूत्रे स्वीकारली. संकल्प बिझनेस स्कूलच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल चारू श्रोत्री, सहाय्यक प्रांतपाल उज्ज्वल केले आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष अमेय पासलकर यांनी आगामी काळात शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सक्षमीकरण इत्यादींसाठी विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी अमेय नवनाथ पासलकर, रोटरी क्लब ऑफ पुणे सिंहगड रोडचा 2025-26चा अध्यक्ष या नात्याने आज माझा पदग्रहण समारंभ माझ्याच ISMS संकल्प बिझनेस स्कूल या संस्थेत पार पडला. प्रमुख पाहुणे चारू श्रोत्री होते, जे DGN आहेत. आणि माझ्या वर्षामध्ये शहरातलं पर्यावरण प्रदूषण कमी कसं करता येईल, तसंच महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण या दरम्यान कामं करण्यावरती भर राहील. तसंच विद्यार्थिनी, शालेय विद्यार्थिनींसाठी ॲनिमिया जो मुख्य आजकाल आपण पाहतोय की रक्ताची कमतरता किंवा त्याद्वारे होणारे आजार किंवा काही रोग असतील तर ते त्याच्यावरती वेळेत डिटेक्ट करून त्यावरती अनुरूप गोळ्या सुरू करून त्यांचं आरोग्य सुधारणं हे माझा मुख्य उद्देश असेल माझ्या वर्षामध्ये. धन्यवाद.